उद्याचा बर्थडे आहे.
करतो बघा, नवीन कॅमेरामॅन आमच्या घरात रेडी आला बघा.
हा बरं का?
सो हे गाईज, गुड मॉर्निंग. कशात तुम्ही? I hope तुम्ही मजेत असणार. स्वागत आहे आपल्या aagrikoli family व्लॉग्सवर. तर काय, आज उपवास एकादशी. तर मम्मीला बोललो मी उपवास पकडता, तर मम्मी बोलली का उपवास पकडू नको, कारण की आज नाही सोडायचा उपवास, जरा उद्या सोडायचा आहे.
आमचं पप्पा
मग मी बोललो मम्मीला ठीक आहे, नाही करणार उपवास, कारण की आज चॅलेंज पण करायचं ना आपल्या थम्सअपचा.
पण दुसरं काही खाऊ नको, चिकन नाही.
हा चिकन, अरे चिकन तर आपला रोजचा खाणं आहे, तो तो खाल्ल्याशिवाय आपलं पोट भरत नाही.
चिकन
पण बघू, उपवास करेल एकादशी, एकादशी करायला लागेल. आणि मेन म्हणजे आज चॅलेंज आहे ना, त्या चॅलेंजला खूप म्हणजे खूप मजा येईल. आणि मला असं झालं का कधी संध्याकाळ होतं आणि मी कधी रिटर्न येतोय आणि कधी चॅलेंज करताना तुम्हाला भेटतोय. मला सकाळ झालेली ब्लॉग घ्यायला का नाही पडत माहिती आहे का, माझा चेहरा एकदम सुजलेला असतो, त्याच्यामुळे मी ब्लॉग घ्यायला लय वैतागतो. आणि आमची दीदी लय कामाचे, लय कामाचे लादी बसते आणि मीच मोकाडे एकटा. तर चला आता जाऊया आपण शॉपमध्ये. शॉपमध्ये हारे एकटा असेल, आपण फटाफट फटाफट जाऊया आणि मग हाऱ्याला जाऊन भेटूया. तर चला काही जस्ट घरी आलो मी आणि चॅलेंज करणं चॅलेंज करायला मला वाजले दहा आणि बरं झाला त्या नानीने जेवायला बनवलेला, नाही तर मला आज उपाशी राहायला लागला असता.
नको. नको या. हो मग
कारण की मम्मी सगळी काय जेवायला बनवणार नाही. नानीची जशी भाजी घेतली मग वाटाण्याची आणि मग आता मस्त की जेवायला असल्या
then कांदा घालून पागल कुत्रा. अनपड आहे गेला जरा.
बस.
म्हणून तुला बोललो मला काही सगळं द्यायचा.
आणि बिड्डा आहे आणि बिड्डा घेतली तर भात भात कोण घेईल? भात घ्यायचा असतं, बिड्डा कशाची खाल माणूस?
मग आपल्या भाकरी आहेत.
तू सगळं त्याला देतोस ना म्हणून मला
हो
असा गाढव इथून.
आता उद्या अशा मला देत जा.
हा इज्जत नाही तुझी.
बघ तू इज्जत नाही ठेवी.
लय इथं ठेवलं नाही काय असं नाही, नानीने बनवलेला म्हणून मम्मी बोलली का मी नाही बनवत, मग असं आहे कारण की आता दोन दिवस उपास आहे, मग माझ्या एकट्या आधी किती बनवावं लागत असं असतं ते समजत नाही.
हा बनवल्या कुत्रे भाकरी.
आणि मम्मीने फ्रेंच फ्राईज बनवल्यात घरांच्या घरात, तर झाले बुक्का होतो त्याचा, हाताने बुक्का होतो, हाताने बुक्का होतो त्याचा.
चल फुट. नाही झालं व्यवस्थित. चल जास्त
मग तुम्ही खोटी का बोलता?
जास्त फ्राय झालं ना ते.
जास्ती फ्राय नाही झाल्या त्या, त्या पिचकतात गाईच. घरातल्या घरात फ्रेंच फ्राईज बनवल्यात. तेल तेल खातो मी. आणि काय हे थंड्याची बॉटल
पिली आम्ही. चल फुट.
तुम्ही पिणारच नाही, उपास आहे तुम्हाला.
नालायक कुत्रा. मग उपासाला थंडा पित नाही का?
लपवली काही, लपवली लपवली आता ना कुठे इथं
ठेव ना, कवडं पिते तू.
काही जो साला चोर के साथ चोरी करते हैं लोग, साला चोर के साथ चोरी करते.
खरंच मांस बस.
लपून ठेवलेली भाई, लपून माझ्याशी लपून माझी लपून ठेवलेली फ्रीज मध्ये.
कवच खाने गेल्या चोरस.
चोर के साथ चोरी सा माझ्या जवळच्या लपून ठेवतात. थंड आहे मी वासात तो पॅक असला तरी मी वासावर समजतो का थंड इथं आहे. मग मी थांब एक मिनिट, मी पण येतो खायला. पहिले गाईच आपण मस्त आता जेवून घेऊया. तर आता जेवूया.
पिता खाऊन टाक.
पुरी आहे आणि वाटाण्याची भाजी आणि कांदा बिंदा मिक्स आहे याच्यात. वाटा मिटणार कांदा मिक्स करावा लागतो तेव्हा भाजी बनते ती.
त्याशिवाय भाजी बनत नाही. आणि दोन आमचे मंडळी अभ्यास करायला बसले, टी व्ही चालू आणि दीदी आमचा अभ्यास करते. तो स्टँडर्ड आहे, स्टँडर्ड लेवल स्टँडर्ड एक लॅपटॉप.
काय माझं काम इथं आहे, त्याला बघत नाही मी, त्याला नाही आवडत.
आणि आमचे ते ते साहेब तर डायरेक्ट टी व्हीच्या वरती टेबलाच्या वरती पाय ठेवले आहेत. आता फक्त डोका आणि पाय दोन्ही मिळून टी व्हीवर ठेवले, तर खूप म्हणजे खूप उपकार होतील साहेब, करा हो तसे. तर चला आता पहिले आपण जेवण करूया आणि त्याच्यानंतर डायरेक्ट फ्रेंच फ्राईज खाताना भेटूया. तर चला गाईज, आता जस्ट मी जेवण बिवण करून झाला आणि आता आम्ही बसलोय खायला सगळे.
एक नंबर जॉक मारला.
आमचा सगळं आहे काय आहे उपासाचा, माझा पण उपास आहे. मग पहिले उपास सोडवतो मी. मग
हे कधी घडलं?
मगाशी जेवायला मी बसलो.
हे आत्ताच घडलं.
माझ्या बाबा मीठ टाक,
जा मग टाक.
पप्पा बघ.
मग चांगला लागेल.
जा शुभमन.
घाल तू, त्याला पाहिजे, मला नाही बरोबर मला बरोबर.
पप्पा मला त्याच समजत नाही काय आहे नक्की.
मला पण बघू नका. तुला नसं खायचं नको का?
नको दाबा काहीच, पहिले खाऊन घेऊया कारण की खूप मेहनतीने बनवलेले आहे यांनी ते यांच्या.
हो. पातळ केलं बघ.
आणि ते हे ना करावं आपण पातळ नाही आपा मम्मीच्या ना कंजूसीच लय पातळ पातळ करून करून म्हणजे ती जास्ती तुकडं व्हावं.
बरोबर झालेलं हो, पण ते जास्त शिजलं. पागल कंजूस आहे.
ते कसं होतं म्हणजे मम्मीचं जास्ती तुकडे व्हावे याचे, त्याच्यासाठी पातळ पातळ केला.
कानाखाली घ्यायची.
ते बघा.
किती अडीच किलो बटाटे आणलेले त्यांचे दोन रुपये ठेवले.
अरे मग ना,
मग तू कसं बोलतो कंजूसपणा केली?
अरे पण ते असं झालं.
दिदे किती गेलेली सांग.
ये दीदी पण आली असेल ना याच्या नाद करायला, तू करीत होता हा म्हणून नाही झाला ना नीट.
सोडलीच होती. हम्म.
तेव्हा मी बोलता फेल का गेलं.
हम्म.
हा बरं, अजून मला कसं कोणी बोलवायला.
अभ्यासाचा माणूस, अभ्यासाच्या माणसाला याच्यात घ्यायचा नाही, कारण की अभ्यासाचा माणूस तो बरोबर काम करत नाही, आपण बरोबर काम करतो. तर ते पण तिथं अभ्यास करतो काय आहे.
मी आज नाही रोज मारणार होतो पण जाऊन दे.
हो मार ना मार, अरे निर्लज्ज अभ्यास
नको.
हो, मकाच्या पिठाने केलं ना कडक झालं असं.
कर जरा, अभ्यास नाही करत ती काहीच. हा मग तसं करत असत
तुला वाईट कसं माहिती.
उपास आहे ना तेच ना.
मग आपण तसं उपासाला कसं राहतो, ते मक्याच्या बेटांना फ्राय केलेलं असतं नाही मग काय
नाही ना. नाही, मकाच्या पिठा नसतात.
मग काय असा असं राहत का त्यांचा कलर बघले कसं असतं.
हो, पण ते लोक काहीतरी वापरतात.
राहून दे, आपलं नाही ऐकणार. शहाणा माणूस सांगतो तो नाही ऐकत. ते असं ना शहाण्या माणसाचं ऐकत नाही, तुम्ही वेड्या माणसाचंच ऐका.
हो.
खावा आता.
चालतंय, काय?
बघा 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 फोटो काढतो बघा, नवीन कॅमेरामॅन आमच्या घरात रेडी आला बघा.
हा बघ कसा माझा मोबाईल.
बघा फोटो काढला. ओ बघा बघा कसा मोबाईल. हो हो काय फोटो काढले. ओ ओ दाखव ना फोटो, दाखवत होतो ना तू.
कुठं फोटो काढले? हे बघ.
ओ काय ते बघा, हे बघा खाण्याची खाण बघ कशी आहे बघा. ही खाण आहे का ही? हा ही खाण आहे का रे?
हँडसम पोरगा आहे माझा.
ओ हँडसम म्हणजे ओ हँडसम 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 बारका बच्चू
बारका बच्चू आहे तो माझा.
जलते रे वो जलते.
झालं बिलत नाही आम्ही म्हणजे.
जल जलने वाले
ए ए फोटो काढू फोटो काढू फोटो काढू फोटो काढ. ए फुकटची खाताना खाना. ए उपासाच्या दिवशी खाय खा.
काय उपास होता ना?
श्री रामचंद्र श्रीपाद
नको नको, राहू दे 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 राहू दे. एक नंबर होता, जाम भारी.
काय ते अशा असतात ना, यांच्यामुळे आपण पुढे जाऊ शकत नाही.
हो.
एकदा अशा माणसांना इग्नोर करा आणि दोन पाऊल पुढे टाका तर यशस्वी व्हाल.
समजलं गाईसने शिव्या घातल्या.
या अशा माणसावर भरोसा ठेवू नये. मी भजन मस्त बोललो होतो, तो माझ्यावर हे केला आणि मी इथे फोटो काढण्या व्यस्त झाले. काय मोबाईलची
मी कुठं फोटो काढतो?
दीदीचा फोटो बघू कसा आले.
दीदीचा मस्त आहे.
मला बघायचं आहे, मला बघायचं पाहिजे फोटो.
नाही दाखव.
किती पण तू काही पण लाव, माझ्या खालीच राहशील.
माझी फोटो काहीच लागेल ना.
तो पोऱ्या पण नाही गेला.
अरे रास फेसवॉश वापरून वापरून टाकला.
चला आता मग फेसवॉश मला येणार आहे उद्या परवा, पण मला जायला टाइम आहे ना म्हणून डोंबिवलीला जायला लागेल फेसवॉश घ्यायला.
मी जातो ना, मी जातो ना.
हा नको फेसवॉश घ्यायला डोंबिवलीला जायला लागेल.
तू एवढा वापरतो ना, मम्मीला प्रश्न पडेल दीदीला वापरायला पाहिजे का तुला वापरायला पाहिजे.
दीदीला फेसची काळजी नाही आमच्या, ती कशी पण राहतो. आपल्याला नाही, आपल्याला नीट राहायला लागतं असं व्यवस्थित नीट मेकअप.
हे मी माझ्या फेसची काळजी,
का रे, तिला काही पण बोलतो?
आहे आहे क्लिअर आहे, आहे ते कट्टोकट आहे, ते क्लिअर आहे.
हा, असं नसतं बोलायचा. मोठी आहे आणि
शुभम, मी माझ्या फेसची काळजी नाही घेत.
बिलकुल घेत नाही.
हो बघ,
सकाळची आंघोळ करतं, त्याच्यानंतर डायरेक्ट संध्याकाळी तोंड धुवत असेल तर
दहावीतच नाही,
ए,
नाही धुवत.
दहावीतच नाही, दहावीतच नाही.
झुटा, झुटा.
आता धुवलं तुम्ही?
रात्री पण डायरेक्ट झोपायला जातो.
मम्मा,
मम्मा नाही, पप्पा पण आहे.
कोण आहे?
हा.
आई ना फोटो कसा मस्त निघे ना.
कोण आहे कोण तू?
बोल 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 बोल.
अच्छा,
हे मम्मा, मी दुपारी आंघोळ दुपारी तोंड नाही धुवीत.
हा ती मम्मी मम्मी आणि मोबाईल घेऊन फोटो फोटो बघतो. हा काय
मी दुपारी तोंड नाही धुवीत उठल्यावर.
नाही
नाही.
बघ भुसा.
चोपनशे उठतं म्हणून तोंड होतं ना,
झोपणच्या उठल्यावर
हे दुपार जायला
तर कोण पण दवी.
झोपली नाही मग, झोपली
भुसा मी तोंड.
ए बाबा तर ठेव मोबाईल, नको फोटो दाखवू तू, तू तू बघ फोटो.
नाही मग किती
काय फोटो करणार त्याला काही आता मस्त की हाणले मम्मीने. तर पहिले खाऊन घेऊया आणि नंतर भेटूया.
उद्याचा बर्थडे आहे.
कधी?
तर काय मी आलतो फोटो काढायला, पण दीदीला मी घाबरवली, तिच्या अंगावर काढवायला नाटक केलं.
एक तारखेला आहे का?
बाई पळाली बघ कुठं तिकडे गेली डायरेक्ट, उठून डायरेक्ट कलटे मारले तिने.
मग कसं असं करतो सांगली.
आज फर्स्ट टाइम मी सेल्फी मध्ये ब्लॉग घेतला. हा हा उई उई हा.